कधी तुम्ही गरम मिठावर लिंबू ठेवले का तर आज ठेवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी अशी भन्नाट रेसिपी घेऊन आली की जी तुम्ही एकदा जर केली ना तर नेहमी नक्की कराल. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी 5 ते 6 असे पिकलेले छान असे पातळ सालीचे लिंबू घेतलेले आहे. आपल्याला एकदम जाड सालीचे इथे लिंबू नको, तर पातळ सालीचे असे लिंबू हवे आहे. आता एकदम पिकलेले काही लिंबू मला भेटले नाही, पण मी काही पिकलेले व एक दोन असे थोडे हिरवळ असलेले लिंबू घेतलेले आहे. तर चालते, काही हरकत नाही. फक्त आपल्याला पातळ सालीचे इथे लिंबू हवे आहे आणि एकदम असे कच्चेही नको, आपल्याला बऱ्यापैकी पिकलेले लिंबू इथे हवे आहे. तर इथे बघा, 6 लिंबू घेतलेले आहे. हे जे लिंबू मी इथे घेतले आहे ते स्वच्छ असे पाण्याने धुवून व कापडाने पुसून घेतलेले आहे. इथे आपल्याला पाण्याचा एकही थेंब लागणार नाही. तर आता आपण गॅसवर कढई ठेवूया. कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे व आपल्याला कढई गरम झाली की याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे मीठ छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी मीठ घेतलेलं आहे, ते एकदम जास्तही नाही व एकदम कमी नाही. जे मीठ आपण घेतलेलं आहे ते आपल्याला कढईच्या बुडावर असं पसरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असं ते मीठसुद्धा गरम होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला घ्यायचे आहे लिंब आणि हे लिंब आपल्याला अशा प्रकारे मिठावर एक एक करत पूर्ण ठेवून द्यायचे आहे. लिंबू पूर्ण मिठावर ठेवणं झाले की आपल्याला त्याच्यावर ठेवायचं आहे एक ताट व ताट ठेवल्यानंतर आपल्याला वाफ दाटीपर्यंत एका साईडनं लिंबू हे शिजू द्यायचे आहे. तर आता बघू शकता इथे मी ताट ठेवलेलं आहे आणि अगदी 5 मिनिटात याची छान अशी वाफ दाटून येते. तर बघू शकता किती अशी वाफ इथे दाटलेली आहे आणि आपल्याला अशाच प्रकारे वाफ दाटलेली हवी, म्हणजेच आपले जे लिंबू आहे ते छान असे शिजल्या जातील. तर आता आपल्याला हे लिंबू अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे आणि परतून घेतल्यानंतर आणखी त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आणखी आपल्याला 10 मिनिटे हे लिंबू अशा प्रकारे शिजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे लिंबू आहे ते दोन्ही बाजूला छान अशा शिजल्या जाईल. तर बघू शकता इथे अगदी 10 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि आपले लिंबू छान असे शिजून तयार आहे. तर बघा इथे आपण लिंबू का बरं शिजून घेतलेले आहे, तर आज आपण बनवणार आहोत लिंबूचं क्रश असं लोणचं. तर बघा आपल्याला हे जे लिंबू आहे ते आपल्याला आता एका ताटामध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर आपण काय करतो, क्रश लिंबूचं लोणचं जेव्हा बनवतो तेव्हा काय करतो की तसंच लिंबू आपण मिक्सरमधून फिरवतो व नंतर त्याला शिजून घेतो. पण आज आपण तसं न फिरवता लिंबू थोडे याच्यावर छान असे आपल्याला शिजून घ्यायचे आहे आणि नंतर याचं लोणचं बनवायचं आहे. आपल्याला लोणचं शिजवायची गरज इथे पडणार नाही आहे. आता जे लिंबू आहे ते थोडे थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचे काप करून घ्यायचे, म्हणजेच आपल्याला हे लिंबू चिरून घ्यायचे आहे. तर आतमधून हे लिंबू असे गरमच राहतात, फक्त आपल्याला चिरले जाईल एवढेच ते थंड होऊ द्यायचे आहे. इथे आपण अशा प्रकारे लिंबू चिरून घेऊन त्याचे जे बी असतात ते बी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे, कारण की जर लोणच्यात बी राहिलं तर लोणचं कडवट होण्याची शक्यता असते. म्हणून आपण जेव्हाही लिंबू चिरून लोणच्यासाठी घेऊ तेव्हा आपल्याला याच्यातलं बी पूर्णतः काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे लोणच्याचे लिंब जे आहे ते चिरून घ्यायचे आहे. मुलांना क्रश लिंबाचं लोणचं खूप आवडतं, कारण की हे लोणचं जे आहे ते जामसारखं लागतं आणि चवीलाही खूप चविष्ट बनतात. आपण उपासासाठी खाऊ शकतो किंवा तेव्हाच्या तेव्हा बनवल्यावरही हे लोणचं नक्कीच खाऊ शकतो. पण आपण जर मिठावर अशा प्रकारे लिंबू भाजून घेऊन जर लोणचं बनवलं ना तर ते लोणचं भरपूर दिवस टिकतं. तसंच आपल्याला वेगळं असं शिजवायची गरज पडत नाही. आणि इथे बघू शकता आपले पूर्णतः लिंबू हे चिरून झालेले आहे आणि मी बिया त्याच्या वेगळ्या काढलेल्या आहे. आता आपल्याला मिक्सरचा इथे पॉट घ्यायचा आहे. मिक्सरचा पॉट घेतल्यानंतर आता आपल्याला हे जे फोडी आहे लिंबाच्या केलेल्या ह्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहे. तर या प्रकारे आपण हे ज्या फोडी आहे याच्यामध्ये घालून घेऊया. रसासहित आपल्याला पूर्ण फोडी याच्यामध्ये घालायची आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघा एवढ्या लिंबासाठी 6 लिंब घेतले होते आणि त्याच्यासाठी मी पूर्णतः पावभर असा गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ छान असा बारीक घेतलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी इथं साखरसुद्धा वापरू शकता. तर आता गूळ पूर्ण घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला पॉटमध्ये हे जे लिंबू आहे ते आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही याआधी अशा प्रकारे क्रश लिंबूचं लोणचं कधी केलं का मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि तुम्ही कशा प्रकारे क्रश लिंबूचं लोणचं करता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता मी बारीक केलेलं आहे पण थोडं जाडसर वाटत आहे म्हणून मी आणखी याला एक वेळा फिरून घेणार आहे. आपल्याला एकजीव असं हे लोणचं फिरलेलं हवं आहे. तर इथे बघू शकता आणखी मी फिरून घेतलं आणि छान असं बारीक हे झालेलं आहे. आता आपल्याला इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे आपण एक क्रश लोणच्याचं जे सारण केलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपलं जे हे क्रश लोणचं आहे हे पातळसर झालेलं आहे, कारण की लिंबू हे गरम होते आणि त्याच्यात आपण गूळ घातला त्याच्यामुळे त्या गुळाला पाणी सुटलेलं आहे म्हणून हे पातळ झालं आहे. पण काही हरकत नाही. हे जेव्हा आपण एका याच्यात भरून ठेवतो तेव्हा जेव्हा हे लोणचं पूर्ण थंड होतं तेव्हा मात्र हे लोणचं घट्टसर येतं. याच्यामध्ये थोडे आणखी जाडसर भाग वाटत आहे तर ते आपण काढून घेऊया आणि काढल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे घ्यायचं आहे 1 चम्मच असं लाल तिखट, तसंच अर्धा चम्मच आपल्याला हळद घ्यायची आहे. तुम्ही जर उपवासासाठी हे लोणचं बनवत असाल तर इथे हळद स्किप करू शकता. आता याच्यामध्ये आपण काळं मीठ अर्धा चम्मच घालणार आहे. तर आपण साधं जे मीठ आहे त्याच्यात घालणार नाही, कारण की आपण जेव्हा लिंबू मिठावर भाजले तेव्हा त्या लिंबाला मीठ लागलेलं होतं म्हणून आपल्याला इथे जास्त मिठाचा वापर करायचा नाही. फक्त अर्धा चम्मच आपल्याला काळं मीठ वापरायचं आहे, जेणेकरून आपलं जे क्रश लोणचं आहे त्या लोणच्याची चव आणखी भन्नाट होईल. तर इथे बघा आपल्या लोणच्याला छान असा कलर आलेला आहे.
आपल्याला चमच्याने असं 5 मिनटं याला असं ढवळत राहायचं, जेणेकरून काय होईल की जे आपण मसाले याच्यामध्ये ॲड केले ते पूर्णतः या लिंबाला लागून जाईल किंवा लिंबाचं जे क्रश बनवलं आहे आपण त्याला लागणार. तर आता इथे एक घेऊया काचाची भरणी. इथे आपल्याला प्लॅस्टिकची भरणी वापरायची नाही, आपल्याला इथे काचाचीच भरणी वापरायची आहे. आता माझ्याजवळ भरणी थोडी मोठी आहे, तुम्ही लहान जर भरणी असेल तर ते वापरू शकता. तर आता या भरणीमध्ये आपण हे जे क्रश लोणचं आहे ते घालून घेऊया. भरणी आपल्याला पूर्णतः कोरडी झालेली हवी, इथे पाण्याचा एक थेंबही नको. तर इथे या भरणीमध्ये आपण पूर्णतः हे जे क्रश लोणचं आहे ते घालून घेऊया. चवीला चविष्ट तसंच मुलांना खूप आवडणारं असं क्रश लोणचं इथे तयार आहे. आता बघा, आपण जेव्हाही हे लोणचं बनवलं तेव्हाही आपण खायला हे लोणचं घेऊ शकतो, पण हे लोणचं जर आपण 3 ते 4 दिवस छान असं मुरू दिलं ना तर या लोणच्याची चव आणखीनच वाढते. म्हणून हे लोणचं तयार झाल्यानंतर आपल्याला 3 ते 4 दिवस हे लोणचं बंद भरणीमध्ये ठेवायचं आहे आणि याला आपल्याला गरम करायची गरज नाही किंवा उन्हात ठेवायची गरज नाही. तुम्हाला आजची ही क्रश लोणच्याची रेसीपी कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे मी थोडी आता याची चवसुद्धा घेऊन बघणार आहे. तर मी जेव्हा ह्या लोणच्याची चव घेतली ना तर लोणचं खूप असं चवीला चविष्ट झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळीस जास्तीत जास्त शेअर करण्यास विसरू नका. जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक व एक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.